चांगला चांगला पॉईंट आहे, नंबर एक. मशीन बिन आवाज कशी द्यायला लागली पाहिजे.
नमस्कार मंडळी, राजनखेड, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला, बबन नागरे यांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहे. या ठिकाणी साधारणतः 4-5 एकराचा आपण सर्वे केलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला 4 लेयरचा पॉईंट मिळालेला आहे. तर जुना जो बोर आहे त्यांचा हा साधारणतः इथून जवळपास पाहू शकता 30-40 फुटावर अंतर आहे, 35-40 फुटापर्यंत. तर हा आपण या ठिकाणी आपण हा एक चांगला असा जबरदस्त पॉईंट दिलेला आहे त्यांना बोर पाहिजे. तर आता हे बी कधी घेणार तुम्ही बोर?
याच्यासोबत आहे.
आता हे तूर निघाल्यानंतर हे बोर घेतीलच. बोर गेल्यानंतर आपल्याला ते व्हिडिओ देतीलच पाणीवरती आल्यानंतर. जय गजानन माऊली.
जय.